Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील थोटे गल्लीत जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मंजूर झालेल्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपाचे माजी आष्टा शहर अध्यक्ष संदीप गायकवाड, भाजपा युवा मोर्चा वाळवा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, विनोद बसुगडे, विजय चौगुले, अजित घसघसे, अरुण घसघसे, शोएब संदे, राजकुमार थोटे, उत्कर्ष थोटे, विद्याधर नांद्रे, राजकुमार थोटे, किसन यादव, समीर पटवेगार यांच्यासह स्थानिक नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ स्थानिक नागरिक संजय थोटे व भाजपा आष्टा शहर अध्यक्ष उदय कवटेकर यांच्या हस्ते नारळ फोडून कामाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना प्रवीण भाऊ माने म्हणाले, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे व सांगली जिल्हा अध्यक्ष भाजपाचे निशिकांत भोसले पाटील यांनी आष्टा येथील थोटे गल्ली येथील काँक्रिटीकरण कामाचे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी मंजूर करून दिला आहे. या ठिकाणचे काँक्रिटीकरण लवकरात लवकर व्हावे अशी येथील स्थानिक नागरिकांची मागणी होती. नागरिकांच्या मागणीचा विचार करून या कामाचा शुभारंभ करीत आहोत. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.